लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार कार्यालयातर्फे दक्षता आपली सामायिक जबाबदारी या संकल्पनेवर 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताह. नंदुरबार दक्षता जनजागृती सप्ताह 2025च्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार कार्यालयातर्फे दिनांक 27 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाबाबत केंद्रीय दक्षता आयोगाने दक्षता आपली सामायिक जबाबदारी या संकल्पनेवर दिनांक 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे जाहीर केले असून, त्यानुसार महाराष्ट्र शासनाचे सामान्य प्रशासक विभागाचे दिनांक 14 ऑक्टोबरचे परिपत्रकानुसार सदर कालावधीत राज्य शासनाचे सर्व विभाग व त्यांचे नियंत्रणाखालील सर्व विभाग, प्रमुख कार्यालय प्रमुख, राज्य शासनाचे अंगीकृत उपक्रम, सहकारी संस्था, स्वायत्त संस्थामार्फत दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार कार्यालयात 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता अधिकारी व अंमलदार यांना भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत शपथ देण्यात आली. राज्यपाल महोदय व मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभेच्छा संदेशांचे वाचन करण्यात आले. भ्रष्टाचार विरोधात जनजागृती व्हावी याकरिता मोलगी व धडगाव येथील सर्व शासकीय कार्यालयात तसेच बाजारपेठ, बस स्टँड परिसरात भ्रष्टाचार निर्मूलनासंबंधीचे पोस्टर लावण्यात आले. स्थानिक नागरिकांना भ्रष्टाचार विरोधी तक्रार असल्यास त्याबाबत लाप्रवी नंदुरबार कार्यालयाचे टोल फ्री क्रमांक 1064, मोबाईल क्रमांक 9423541064 व दूरध्वनी क्रमांक 02564 231009 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी स्थानिक बोलीभाषेतील माहिती पत्रके वाटण्यात आली. स्थानिक एनजीओ, महिला बचत गट यांच्या माध्यमातून त्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवर सदर माहिती पत्रके प्रसारित करण्यात आली. सदरवेळी लाप्रवी नंदुरबार घटकाचे पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक प्रशांत भरते, पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार देवराम पाटील, देवराम गावित, पोलीस हवालदार नरेंद्र पाटील, पोलीस हवालदार संदीप खंडारे, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार हेमंत कुमार महाले, पोलीस हवालदार जितेंद्र महाले, पोलीस नाईक सुभाष पावरा उपस्थित होते. नंदुरबार शहर व जिल्ह्यातील उर्वरित तालुक्यात 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत सदर जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येणार असून भ्रष्टाचार विरोधी कोणतीही तक्रार असल्यास टोल फ्री क्रमांक 1064, मोबाईल क्रमांक 9423541064, दूरध्वनी क्रमांक 02564 231009 यावर संपर्क करण्याचे आवाहन लाप्रवी नंदुरबार घटकाचे पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते यांनी केले.